नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत? I hope मजेतच असणार आहे. इथं चालू होती माझी सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. कारल्याची भाजी, बेसनाचे पराठे आणि इथं करत होती टुकू दे मम्मी मी कुटतो म्हणत होती. आणि इथं चिरून ठेवलं तर मी कांदा, टमाटर, मिरची कारल्याच्या भाजीसाठी. कारले इथं फ्राय करत होती तेलामध्ये, छान असे कडक थोडेसे फ्राय करून घेतले आणि छान होते तशी भाजी. तर इथं फ्राय करत होती मी आणि मग फ्राय केल्यानंतर फोडणीला घेतलं, फोडणी करून घेतली. टमाटर, कांदे, मिरचे, तिखट, मीठ, हळद, मसाले टाकून आणि त्याच्यानंतर कारले टाकून दिले आणि छान भाजी झाली. आणि इथं करत होती मी बेसनाचे पराठे, बघू शकता तुम्ही. हर्षूला टुकूला खूप आवडते बेसनाचे पराठे. मम्मी मला बेसनाचे पराठे करून दे म्हणत होती, तर मग मी इथं करत होती. आणि कारल्याची भाजी झाली होती माझी, इथं बघू शकता तुम्ही. आणि मग छान झाले होते असे बेसनाचे पराठे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं होतं तर छान होते बेसनाचे पराठे. आणि इथं झाली होती कारल्याची भाजी. इथं हर्षू खात होती, छान झाले मम्मी म्हणत होती बेसनाचे पराठे. आणि इथे टुकू खात होती, टुकू पण म्हणत होती मम्मी छान झाले म्हणून. आणि मग आणखी आल्या दे मम्मी म्हणत होती, तर यांचं चालू होतं मी पकडते मी पकडते. मी म्हटलं थांबा गरम आहे लासून जाईन, तर दोघी म्हणत होते मी पकडते मी पकडते. आणि इथं चालू होतं यांचं भांडण, पकडू नाही दिलं म्हणून. आणि आणखी मग मम्मी म्हणत होती आणखी एक करून दे, तर आणखी एक करून दिला. मग नंतर जेवणाची तयारी, कारल्याची भाजी, डाळ भात, पोळ्या, असं आजचं जेवण होतं आमचं. आणि मग हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे, दोन दिवसा मिळून एक ब्लॉग केला आहे मी. तर इथं चालू होती टुकूची सकाळची तयारी, बघू शकता तुम्ही. तर आज हे टुकूच्या टिफिनला काय बनवलं हा ब्लॉग मी शूट नाही केला आहे. आणि इथं टुकू करत होती दे मम्मी मी शूट करते म्हणून, ब्लॉग बनवते म्हणून, छोटासा बनव म्हटलं. तर इथं चालू होती तिची तयारी झाली होती, तर वेळ होता तर कर बा म्हटलं. करतो म्हणे मम्मी म्हणे थोडंसं मी म्हणे ब्लॉग म्हणे, तिला आहे आवड, पण कसं चांगलं नाही आहे सोशल मीडियावर म्हणजे एकदम लहान पोरांना, पण घे बा म्हटलं कर थोडंसं. तर सांगत होती माझी तयारी झाली, केस झाले, वेण्या घातल्या छान, आणि आता मला टाईम आहे, आता मी चालली अशी बोलत होती. बघू शकता तुम्ही, के जी टूला आहे टुकू माझी.
आणि मग तिला शाळेत पाठवून दिलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही तयारी करून गावाला निघालो. आमचं कंट्रोल आणायचं होतं, तर कंट्रोलसाठी मग आम्ही गावाला निघालो, हर्षू मी आमच्या गाडीवर. आणि मग इथं गाई दिसल्या तर हर्षू म्हणत होती, मम्मी गाईचे फोटो घे, गाईचे फोटो घे. मग घेतले गाईचे फोटो. इथं बघू शकता आम्ही गावाला जात होतो. हर्षू मस्त एन्जॉय करत होती. मम्मी म्हणत हां, मग शाळेत आम्ही हर्षूच्या हर्षूच्या टीचर हे हर्षूची टीचर आहे ही अंगणवाडीची. तर हर्षूला शिकवत होती कलर सांग म्हणून, पिंक, रेड, ब्ल्यू, येलो अशी सांगते ती, पण स्कूलमध्ये सांगतच नव्हती. तर इथं टीचर शिकवत होती तिला, कोणता कलर आहे सांग, याला काय म्हणते सांग. मग येत मग आणखी निघालो आम्ही याला गावासाठी इकडे. तर मग जाम दिलं एका काकूनं, खा म्हणे. तर मग मी गाडीवरच बसली खाले, रस्त्यात भेटली होती, तर घे म्हणे जाम. आणि ही आहे आमच्या गावाचा रस्ता, पूर्ण उखडून उखडून गेलेला आहे. पावसाळ्यामध्ये तर येणंच नाही होत, येणंही नाही होत ना जाणंही नाही होत, एवढा खराब आहे हा रस्ता. गाडी नाही जात, पायदळ पण बरोबर जाता नाही येत, खूप खराब आहे. अर्ध्या दूर बनला आहे, अर्ध्या दूर नाही बनला आहे. मग त्याच्यानंतर टुकूचा स्कूलचा टाईम होऊन गेला होता गावावरून येता येता. मग चला म्हटलं टुकूला स्कूलमधून पण घेऊन येऊ. तर आलो होतो टुकूच्या स्कूलमध्ये टुकूला घ्यायसाठी. टुकूच्या स्कूलमध्ये कॉलेज पण आहे मोठं आणि एक साईड असं स्कूल आहे छोटंसं, सेवनपर्यंत आहे. हे कॉलेज आहे आणि इकडे असं अंडर गेलं की इकडे स्कूल स्कूल होतं तिचं. आणि आम्ही ज्या साईडने आलो ते कॉलेज आहे. आणि मग गावावरून आणल्या होत्या शेंगा, मिरची आणि हर्षूचं खाऊ भेटलं होतं, हळदीचं पॉकीट, वटाणे खूप सारं भेटलं होतं. पण मी काही आणलं नाही वटाणे, हळदच द्या म्हटलं मॅडमला, बाकीचं राहू द्या बा म्हटलं, तुम्ही पोरायला खिचडी करून देऊन द्यायचा बा म्हटलं. मग गावावरून जांब आणले होते, तर मग इथं खात होती टुकू. टुकूला काही राहणं झालं नाही जांब दिसल्याबरोबर, कपडे नाही काढले काही नाही, मस्त मिठासोबत खात होती. दे मम्मी म्हणत होती मला मिठासोबत जांब. बसली मग इथं खात, तर शाळेतली मजा सांगत होती, पोरं मला चिडवते, असे म्हणते तसे म्हणते म्हणून, असं म्हटलं तसं म्हटलं म्हणून. म्हटलं छोट्या छोट्या गोष्टी असं हे करायचं नसते म्हटलं. मग आम्ही पण बसलो खायला इथं जाम. बघू शकता कच्चे होते, आमच्याच घरचे जांब आहे हे. आणि मग दुपार झाली तर टुकू म्हणे मला भूक लागली मम्मी, मला काहीतरी खायचं करून दे. म्हटलं जेवण आहे, जेवण करतं नाही म्हणे, मला काहीतरी खायचं आहे म्हणे. म्हटलं पोहे करून दे म्हणे. मग पोहे करून दिले आणि मग आम्ही खात होतो इथं पोहे.
पोहे खाऊन घेतले आणि मग टुकूला म्हटलं आता पोहे खा पटकन आणि होमवर्क आला आहे, होमवर्क कर म्हटलं. चार वाजले होते. हर्षू खात होती इथं शेंगदाणे. बघू शकता, तिला नाही आवडत पोहे, नाही आवडत काही नाही जास्त असं आवडत तिला शेंगदाणे. मी नाही खात म्हणे पोहे, मला शेंगदाणे दे म्हणे. मग बसली डब्बा घेऊनच शेंगदाणे खायसाठी. मग झाली सायंकाळ, सायंकाळ झाली मग कपडे काढून घेतले, कपड्याच्या घड्या वगैरे केल्या आणि मग टुकूला म्हटलं नेऊन ठेवू म्हटलं कपडे. मी घड्या करू करू दिल्या आणि मग त्याच्यानंतर बेड वगैरे आवरून घेतला आणि मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. बेड वगैरे आवरून घेतला, थोडासा टुकूचा अभ्यास घेतला. होमवर्क आला म्हटलं तुझा करून घे आणि चार पाच वाजता ते आपला अभ्यास करून घेते, म्हणजे सहा वाजेपर्यंत मग ते फ्री होऊन जाते आणि मग खेळते सात सा आठ वाजेपर्यंत. मग जेवण करते आणि झोपते. मग मग टूक हर्षू म्हणत होती मी अभ्यास करते, मी अभ्यास करते, तिचे पुस्तक घेऊन मला येते, याला हे म्हणते. मग झाडझूड करून घेतली, दोघी अभ्यास करत होत्या बेडवर, मग मी झाडझूड करून घेतली. बघू शकता तुम्ही. आणि नंतर झाली सायंकाळ. असा संपला आमचा दिवस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा छोट्याशा ब्लॉगला, छोट्याशा यूट्यूबला, छोट्याशा यूट्यूबला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. Thank you. नमस्कार.